बातमी आहे मराठा आरक्षणावरून rajthackeray यांनी केलेल्या वक्तव्याची. जरांगे पुन्हा आंदोलनाला का आले, एकनाथ शिंदेंना विचारा. मराठा आरक्षणावरून राज ठाकरेंनी असं हे वक्तव्य केल्याचं समोर आलंय. एकनाथ शिंदे आणि जरांगेंना उद्देशून राज ठाकरेंनी हा टोला लगावलाय. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये 27 जानेवारी 2024ला जरांगेंनी नवी मुंबईमध्ये उपोषण मागे घेतलेलं होतं, आंदोलन मागे घेतलं होतं आणि याच पार्श्वभूमीवर आता एकनाथ शिंदे आणि जरांगेंना उद्देशून rajthackeray यांनी हा टोला लगावलेला आहे.
सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतात, मी नाही देऊ शकत. ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा.
सर, मागच्या वेळेस सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण म्हणलं, तुम्ही त्यांच्याजवळ समोर जाऊन बोललेलात ते.
तो झाला आता विषय, कळलं का? त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय आहेत त्या. मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदे देऊ शकतील.
मुंबईकरांना मोठा त्रास होतोय. सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सर्वच लोक अडकलेले आहेत. त्याचा फटका जो होता आरक्षणाचा.
मी पुन्हा पुन्हा माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय, तर ते मागच्या वेळेला गेले होते ना तिकडे, बरोबर की नाही? नवी मुंबईला जाऊन त्यांनी प्रश्न सोडवला होता ना, मग हे परत का आले? या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे विचारा.
दरम्यान राज ठाकरेंच्या या वक्तव्यानंतर त्यांचा रोख नेमका कुणाकडे आहे अशी चर्चा राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. तर दुसरीकडे राज ठाकरेंनी या विषयावर 27 जानेवारी 2024ला जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात एक ट्वीट केलं होतं. या ट्वीटमध्ये नेमकं काय होतं पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. जरांगे पुन्हा आंदोलनाला का आले, एकनाथ शिंदेंना विचारा. मराठा आरक्षणावरून राज ठाकरेंनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि काही क्षणापूर्वीच आपण त्यांची प्रतिक्रिया सुद्धा पाहिली. श्री ManojJarangePatil यांचं अभिनंदन. सरकारने तुमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, आता फक्त आरक्षण मिळायचं बाकी आहे, ते कधी मिळणार हे पण एकदा मुख्यमंत्र्यांना विचारा, म्हणजे आपल्या मराठा बांधवांना भगिनींना ही खरी परिस्थिती समजेल. लोकसभा निवडणुकी अगोदर पारदर्शकता येईल ही अपेक्षा, असं ट्वीट राज ठाकरेंनी 27 जानेवारी 2024ला केलेलं होतं.
दरम्यान राज ठाकरेंनी या विषयावर 27 जानेवारी 2024 रोजी जरांगेंच्या आंदोलनासंदर्भात हे ट्विट केलेलं होतं, ते नुकतंच आपण पाहिलेलं आहे. 27 जानेवारी 2024ला त्यांनी हे ट्विट केलेलं होतं आणि त्यावेळी त्यांनी काय म्हटलेलं होतं ते सुद्धा आपण पाहूया.
महाराष्ट्र एकसंघ राहू नये याच्यासाठी मग जातीची विष पसरवलं जातात, जातीचं विष. ते जरांगे पाटील ज्यावेळेला उपोषणाला बसले होते, मी गेलो होतो तिकडे, त्यांच्या समोर सांगितलं हे होणार नाही. होणार नाही याचा अर्थ होऊ नये असा नाहीये, टेक्निकली हे होऊ शकत नाही. मागे एकदा सगळे मोर्चे निघाले होते, एक मराठा लाख मराठा, सगळे मोर्चे निघाले, सगळ्या बाजून निघाले, सगळे आले, मुंबईमध्ये आले, सगळीकडे झाले. काय झालं पुढे? महाराष्ट्रामधल्या माझ्या मराठा बांधवांना, भगिनींना माझी हीच विनंती आहे, यांच्या भूलतापांना बळी पडू नका. जी गोष्ट घडू शकत नाही, होऊ शकत नाही, याची हे आश्वासन देत आहेत. आज विषय आहे मुलांच्या नोकऱ्यांचा, मुलांच्या शिक्षणाचा. महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य शिक्षण देऊ शकत नाही, नोकऱ्या देऊ शकत नाही, बाहेरच्या राज्यांमधली लोकं आम्ही पोसायची आणि आमच्याकडचे लोकं आंदोलन करणार.